काय केलंय बबडी तू? हा? स्वतःला मातीत हे करतोय, तू काढून घेतोय का? माऊ, माऊ, काय झालं? काय झालं? हे काय केलं मामाने? अरे इकडे बघ, इकडे बघ, काय झालं? ती सिरियस झाली ना. काय झालं? काय झालं? इकडं इकडं वर तर बघ, वर तर बघ फक्त. इकडे हे बघ, हे बघ ना, काय झालं? काय झालं? काय हे नाटक, ड्रामा, ड्रामा. डोळे बंद आहेत, डोळे बंद आहेत. काय ड्रामा आहे हा? अरे डोळे तर उघड. हे अरे हे ड्रामा बघ, ड्रामा बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे उघडले, उघडले. अरे काय ड्रामा करते तू? माती, माती. मम्मानी काय केलं? काय केलं? काय केलं? अरे पूर्णच तुला माती खाली. अरे.